नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय ग्रीन चिकन. रेस्टॉरंटपेक्षाही भारी अप्रतिम चवीचं हे ग्रीन चिकन घरच्या घरी बनवून तयार होतं आणि बनवायला तर खूप सोपं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच सुरुवात करूया हे ग्रीन चिकन बनवायला. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतले आणि इथे काळी मिरी आणि लवंग घेतलेली आहे 5-6 5-6 आणि आपल्याला इलायचीसुद्धा फोडून लागणार आहे 3 आणि मी इथे लसूण मिरचीचा ठेचासुद्धा घेतलेला आहे. हळद आणि मिठाने आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर आपण सुरुवातीला यामध्ये मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद पावडर घालायची. तर अर्धा किलो चिकन असेल तर तुम्ही साधारणतः अर्धा चमचा मीठ घालू शकता. मिठाचं सुद्धा परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगते इथे. आणि इथे आपण हे काळी मिरी आणि लवंग घातलेली आहे आणि इलायची आपण फोडून घातलेली आहे, म्हणजे खूप छान स्वाद उतरतो. 1 चमचा आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा घातला आहे आणि आलं लसूण पेस्टसुद्धा 1 चमचा घातलेली आहे. आणि आता यामध्ये कोथिंबीर घातली. याआधी आपण यामध्ये धने पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. याला चांगलं मिक्स करून घेऊया, व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊया चिकन. हळद आणि मीठ चिकनला व्यवस्थित लागलं पाहिजे. तर आता यामध्ये आपल्याला लिंबू घालायचे. तर अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला यामध्ये पिळायचा आहे. लिंबाचा रस चिकनला किंवा माशांना जर पिळला तर याच्यातून वशाळ वास येत नाही आणि चवसुद्धा खूप छान येते. तर अर्धी वाटी इथे दही घातलेलं आहे चिकनमध्ये आणि हे चांगलं मिक्स करून आपल्याला 1 तासाभरासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जास्त वेळ ठेवणार असाल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. खूप छान यामध्ये हे मसाले आपण जेवढे वापरलेले आहेत तेवढेच खूप छान मुरले जातात, म्हणजे हळद मीठ खूप छान मुरले जाते आणि चवसुद्धा छान येते. तर इथे मी वाटणाची सगळी तयारी करून घेतलेली आहे. मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे, मुठभर पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसूण पाकळी आणि 8 ते 10 काजू घेतलेले आहेत आणि 1 इंच आलं. तर पुदिना आणि कोथिंबीर मी इथे बाजूला ठेवलेली आहे आणि बाकीचं सगळं साहित्य वाटून घेतलेलं आहे थोडंसं पाणी घालून. आणि हे आता वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर फोडणी देऊया. तेल घालायचं आहे कढईमध्ये आपल्याला 2 ते 2.5 पळ्या, म्हणजेच 2 ते 2.5 टेबलस्पून. आणि आता हे वाटलेलं वाटण आपण यामध्ये घालणार आहोत तेल गरम झाल्यावरती. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला लोच ठेवायची आहे, कारण कढई गरम झालेली असते आणि मग आपलं वाटण करपण्याची शक्यता असते. आपण वाटण मिक्सरचं भांड्याचं वाटण काढूस तोपर्यंत. तर आता आपण हे वाटण चांगलं परतून घेतले थोडंसं, त्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं आपण शिजवून घेऊया लो फ्लेमवरती, कारण आपण वाटण पहिलं भाजून घेतलेलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकताय वाटणाला छान तेल सुटलेलं आहे आणि वाटण छान परतून झालं की आपल्याला हे मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे.
तर हे मॅरिनेट केलेलं चिकन आपण घालूया यामध्ये. मसाले घालण्याची काहीच गरज नाही आहे, कारण आपण मॅरिनेट करताना थोडंसं म्हणजेच खडे मसालेमध्ये आपण काळी मिरी आणि लवंग घातलेली आणि इलायची घातलेली आणि यामध्ये धने पावडरसुद्धा घातलेली आहे. बाकी तर हिरवी मिरची तर यामध्ये आहेच आणि वाटणामध्ये सुद्धा हिरवी मिरची आहे, तर त्यामुळे आपल्याला यामध्ये मसाले घालण्याची काहीच गरज नाही. ग्रीन चिकन करतोय म्हणून हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. आता ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. याला झाकण ठेवून आपल्याला पाणी न घालता लो फ्लेमवरती एक 8 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचे. चिकन शिजत आल्याच्या नंतरनं आपण यामध्ये म्हणजेच मिक्सरच्या भांड्यामध्ये बर्फ घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे, पुदिना घालायचा आहे आणि यामध्ये लिंबाचा रससुद्धा घालायचा आहे. मी लिंबाचा रस नंतर घातला, म्हणजेच वाटणं म्हणजे मिक्सरच्या पशी भांडं नेल्याच्या नंतर मी ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे, अर्धा लिंबाचा रस, आणि हे वाटून घेतले. तर लिंबाचा रस घातल्यामुळे आणि बर्फ घातल्यामुळे पुदिना आणि कोथिंबीरचं वाटण काळं पडत नाही. चिकन छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता हे आपण वाटण यामध्ये घालणार आहोत पुदिना आणि कोथिंबीरीचं. असं केल्यामुळे काय होतं तर चिकनचा रंगसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा चिकनला छान येते. म्हणजेच वाटण जे पुदिना आणि कोथिंबीरचं वाटण आहे ते आपण शेवटी वाटून घातले, तर असं केल्यामुळे या ग्रीन चिकनला रंग छान येतो आणि एक्स्ट्राचा ग्रीन रंग वगैरे टाकण्याची गरज लागत नाही आणि चवसुद्धा अप्रतिम भन्नाट अशी येते चिकनला. तर हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेतले, तुम्ही बघू शकताय छान मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं अगदी 2-3 मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला शिजू द्यायचं आहे चिकन. 2-3 मिनटं शिजल्याच्या नंतर आपलं हे चिकन रेडी आहे, तुम्ही बघू शकताय. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि हे चिकन आपण सर्व करत आहोत. खूपच मस्त भन्नाट अशा अप्रतिम चवीचं रेस्टॉरंटपेक्षा सुद्धा भारी हे आपलं ग्रीन चिकन बनवून तयार झालं. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.